मित्रांनो नमस्कार, मी Umesh Sanas. 1960च्या दशकामध्ये विवा शिरवाडकरांचं एक नाटक मराठी रंगभूमीवर आलं आणि आज तागायत ते चालतंय. नटसम्राट हे त्याचं नाव. किंग लिअर या शेक्सपियरच्या नाटकावरनं हे नाटक घेतलं असं समीक्षकांचं म्हणणं आहे. शिरवाडकरांनी आपली कल्पना किंग लिअरवरून घेतली हे स्वतः सांगितलेलं आहे. मात्र किंग लिअर ही एका राजाची, एका मनस्वी महापुरुषाची शोकांतिका होती. नटसम्राटमधला गणपतराव बेलवलकर ह्याची ही शोकांतिका आहे, ही गोष्ट खरी आहे. पण त्याहीपेक्षा मराठी माणसांना हे नाटक सातत्यानं आवडण्याचं कारण नटसम्राट ही शोकांतिका ही केवळ एका रंगभूमीवर काम करणाऱ्या नटसम्राटाची शोकांतिका नाही, तर वृद्ध माणसांच्या समस्यांची शोकांतिका आहे आणि म्हणून ती लोकांना आजही आवडते. 60च्या दशकामध्ये या समस्येचं प्रमाण कमी होतं, आज ते प्रमाण खूप वाढलेलं आहे. 21व्या शतकातल्या तिसऱ्या दशकामध्ये आम्ही वावरत असताना नटसम्राटमधला गणपतराव बेलवलकर हा त्याच्या मुलाच्या आणि मुलीच्या वागण्यानं दुखावला जातो. मुलगा आणि सून त्याला ॲडजस्ट करत नाहीत म्हणून तो मुलीकडे येतो. मुलगी त्याच्यावर अप्रत्यक्षरित्या चोरीचा आरोप करते आणि या सगळ्यांना व्यथित झालेला वृद्ध नटसम्राट हा आपल्या कौटुंबिक भावविश्वातनं बाजूला पडून जो आहे तो रस्त्यावर येऊन जो आहे तो राहायचा प्रयत्न करतो. ही नटसम्राटाची शोकांतिका विवा शिरवाडकरांनी नटसम्राट या नाटकात अशा काही नजाकतीनं मांडले की अनेक वर्ष आम्ही सगळे त्याच्या प्रेमात आहोत. सूर म्हणतो साथ दे, दिवा म्हणतो वाद दे, उन्हामधल्या म्हाताऱ्याला फक्त तुझा हात दे असं म्हणणारा नटसम्राट हा एका वृद्ध माणसाचं प्रतिनिधित्व करणारा नटसम्राट आहे हे आम्ही स्वीकारलेलं आहे. नटसम्राट या नाटकातली स्वगत लोकांना आवडतात. पृथ्वी ही रुपयाच्या नाण्याभोवती फिरते आहे असं एक वाक्य नटसम्राट या नाटकात होतं. पृथ्वीचा रुपयाच्या नाण्याभोवती फिरण्याचा वेगही आज वाढलेला आहे आणि वृद्धांच्या समस्यांची संख्या ही आजही वाढलेली आहे. त्यामुळे नटसम्राट ही कथा ही सर्वव्यापी झालेली आहे. प्रत्येक सर्वसामान्य माणसाला की ज्याला 60च्या 70च्या पुढचं आयुष्य जगावं लागतं त्याला नटसम्राट या नाटकातले काही क्षण जगण्याची वेळ त्याच्यावर गेल्या काही वर्षात सातत्यानं येते. भारतामध्ये गेल्या 50 वर्षामध्ये लोकांचं राहणीमान चांगलं झालं, आरोग्याच्या सुविधा आल्या, वैद्यकीय सुविधा चांगल्या पद्धतीनं पोचल्या, लोकांच्या खाण्यापिण्याच्या आवडी आणि अभिरुची ज्या आहेत ते संपन्न झाल्या. याचं प्रमाण एकच झालं, या देशातल्या ज्येष्ठ नागरिकांची संख्या वाढू लागली. ज्येष्ठ नागरिकांची संख्या म्हणजे वृद्धांच्या संख्येमध्ये कमालीची भर पडली. भारतीय समाज हा तसा निकोप समाज होता. भारतीय समाजामध्ये ज्येष्ठ नागरिकांची संख्या सर्व काळ सातत्यानं भरपूर राहिलेली आहे.
रामायणामध्ये, महाभारतामध्ये आणि आजच्या कालखंडामध्येही भारताच्या सार्वजनिक जीवनामध्ये ज्येष्ठ नागरिकांनी सातत्यानं आपलं नेतृत्व केलेलं आहे. आजच्या भारताचा विचार करू, या भारताचे पंतप्रधान 75ला पोहोचलेले आहेत आणि ते भारताचं नेतृत्व करतायत. शरद पवार हे महाराष्ट्रातले एक दिग्गज नेते, 85 वर्ष पूर्ण झाल्यानंतरही स्वतःच्या पक्षाचं नेतृत्व स्वतः करतायत आणि महाराष्ट्रभर फिरतायत. त्यांचं वय त्यांना आडवं येत नाही. त्यांच्या वयाचा केलेला उल्लेख या ज्येष्ठांना आवडत नाही. अभिनयाच्या क्षेत्रामध्ये अनेक दिग्गज कलाकार आले, परंतु आमच्या हिंदी चित्रपटसृष्टीमध्ये आजही अमिताभ बच्चन हे महानायक म्हणून ओळखले जातात. या सहस्रकातले नायक म्हणून अमिताभ बच्चन यांचा उल्लेख केला जातो. ही उदाहरणं एवढ्यासाठी सांगितली की भारतीयांच्या मनावर अधिराज्य गाजवणारे राजकारणाच्या क्षेत्रातले, अभिनयाच्या क्षेत्रातले दिग्गज व्यक्तिमत्व ही वयानं सिनियर सिटीजन्स आहेत, वयानं ज्येष्ठ नागरिक आहेत. अगदी स्पष्ट शब्दात सांगायचं झालं तर वयोवृद्ध नागरिक आहेत. परंतु वैयक्तिक जीवनामध्ये, वैयक्तिक आयुष्यामध्ये आम्हाला ज्येष्ठ नागरिकांशी चांगलं वागता येत नाहीये. वृद्धांच्या समस्या वाढतायत. तो समाज कधीच आम्ही चांगला समाज म्हणू शकत नाही ज्या समाजामध्ये वृद्धाश्रमांची संख्या मोठ्या प्रमाणात वाढती आहे. गेल्या 25 ते 30 वर्षाचा या देशातला आलेख पाहिला तर या देशामधल्या वृद्धाश्रमांची संख्या सातत्यानं वाढते आहे हे आपल्याला बघायला मिळेल. वृद्धाश्रम ही कल्पना भारतीयांच्या जीवनात पूर्वी कधी नव्हती. वृद्ध लोक हे भारतीयांसाठी पूर्वी कधी समस्या नव्हते. महाभारताच्या युद्धामध्ये कौरवांचं नेतृत्व सुरुवातीला करणारे भीष्माचार्य हे आकडेमोड केली आणि स्टॅटिस्टिकनं त्यांच्या वयाचा अंदाज काढला तर 100 पार काढणाऱ्या भीष्माचार्यांनी महाभारताच्या युद्धाचं नेतृत्व केलेलं आहे. तेव्हापासून सार्वजनिक जीवनामध्ये अनेक ज्येष्ठ नागरिक स्वतःचं कर्तृत्व आणि पराक्रम गाजवताना आपल्याला दिसतात, परंतु वैयक्तिक आयुष्यामध्ये मात्र आज आपल्याला आजूबाजूला अनेक विस्कळीत झालेले, अनेक पातळीवर विस्थापित झालेले आणि एकाकी पडलेले वृद्ध नागरिक आपल्या आजूबाजूला पाहायला मिळतील. या वृद्धांची संख्या एवढी मोठी का झाली? त्यांना आयुष्यात नेमकं काय पाहिजे? आयुष्याचा उत्तरार्ध जगत असताना त्यांना कोणत्या समस्या येतात? त्यांच्या अडचणींवर त्यांना मात करण्यासाठी काय मदत केली पाहिजे? याच्याबद्दल तरुण पिढीला काहीही घेणं देणं नाही. तरुण पिढी या ज्येष्ठ नागरिकांपासून दूर राहून स्वतःचं आयुष्य जे आहे ते वेगळ्या पद्धतीनं जगण्याचा प्रयत्न करते आहे. जणू काही आपल्याला म्हातारच व्हायचं नाही आहे आणि आयुष्यातल्या या अवस्थेला आपण जाणारच नाही अशा पद्धतीनं वागणारी एक पिढी आपल्याला एका बाजूला दिसते आहे आणि दुसऱ्या बाजूला संपन्न आयुष्य जगल्यानंतर जे आहे ते उपेक्षितांचं दुःखद आयुष्य जगणारे, नटसम्राटाच्या जवळ जाणारी पिढी जी आहे ते आपल्याला भारतभर जीवनाच्या सर्व क्षेत्रात, सर्व गावांमध्ये, सर्व समाजात आणि सर्व परिसरात पाहायला मिळते आहे.
ज्येष्ठ नागरिकांची समस्या जगभरामध्ये आहे. जपानसारख्या ठिकाणी जपानी नागरिकांचं आयुर्मान सगळ्यात जास्त आहे आणि त्यामुळे तिथं सर्वात जास्त लोकसंख्येनं असलेल्या ज्येष्ठ नागरिकांना सर्व प्रकारच्या सोयी आणि सुविधा आरोग्यापासनं ते रोजच्या दिनचर्येपर्यंतच्या कशा पुरवायच्या हा तिथल्या सरकारला पडलेला प्रश्न आहे. युवकांची सर्वात जास्त संख्या जी आहे ती भारतामध्ये जी आहे ते 21व्या शतकाच्या सुरुवातीला होती, पण हीही गोष्ट मान्य केली पाहिजे की युवकांची संख्या आमच्याकडे जेवढी जास्त आहे तेवढीच वृद्ध नागरिकांची संख्याही आमच्याकडे आता भरमसाठ वाढते आहे. या भरमसाठ वाढलेल्या वृद्ध नागरिकांच्या समस्या आम्ही समजावून घेणार आहोत की नाही? त्यांना आयुष्याच्या उत्तरार्धामध्ये आणि शेवटचे काही वर्ष जगत असताना त्यांचं आयुष्य अधिक सुखमय करण्यासाठी आम्ही काही करणार आहोत की नाही? ज्येष्ठ नागरिकांसाठी केवळ कायदे करून जे आहे ते ज्येष्ठ नागरिकांचे प्रश्न संपणार आहेत का? या प्रश्नाचं उत्तर जे आहे ते समाजानं शोधलं पाहिजे. एखादा समाज प्रगल्भ समाज आहे असं जर त्या समाजाला म्हणवून घ्यायचं असेल तर त्या समाजातल्या ज्येष्ठ नागरिकांना सन्मान देणं हे त्या समाजाला जमलं पाहिजे. आजच्या तरुण पिढीला आपल्या ज्येष्ठ नागरिकांना सन्मान देता येतो का, हा सगळ्यात मोठा प्रश्न आहे. एका ज्येष्ठ नागरिकाला ज्येष्ठ नागरिक संघामध्ये त्याचा वाढदिवस असताना इतर मित्रांबरोबर सहभागी होण्यासाठी येता आलं. वाढदिवसाचा कार्यक्रम झाल्यानंतर तो ज्येष्ठ नागरिक आपल्या एक दोन मित्रांना सांगत होता की माझा वाढदिवस होता, वाढदिवस तुम्ही सगळ्यांनी इथं साजरा केलात, मला खूप बरं वाटलं. माझ्याबरोबर आणखी या महिन्यात 4-5 जणांचे वाढदिवस होते, तेही वाढदिवस साजरे झाले. ज्यांचे ज्यांचे इतरांचे वाढदिवस होते त्यांनी आपल्या ज्येष्ठ नागरिक संघाला देणगी दिली. मला अशी देणगी ज्येष्ठ नागरिक संघाला देता आली नाही. मी शासकीय नोकरीत होतो, मला चांगली पेन्शन आहे, माझी पत्नीही मरण पावलेली आहे, सगळा पैसा माझ्या हातात आला असता तर मी काहीतरी कार्यक्रमही घेऊ शकलो असतो आणि ज्येष्ठ नागरिक संघाला देणगीही देऊ शकलो असतो. पण मला 2 मुलं आहेत, माझ्या 2 मुलांनी माझी पेन्शन वाटून घेतलेली आहे. एक मुलगा पहिल्या महिन्यातली पेन्शन घेतो, दुसरा मुलगा दुसऱ्या महिन्यातली पेन्शन घेतो आणि त्या पद्धतीनं माझी मुलं मला सांभाळत आहेत. आजूबाजूला उघड्या डोळ्यांनी आपण पाहिलं आणि समाज बघितला तर असे असंख्य ज्येष्ठ नागरिक आपल्याला भेटतील की त्यांचं आयुष्य जे आहे ते त्यांच्या मुलांनी आणि कुटुंबियांनी जे आहे ते अत्यंत दुःखद करून टाकलेलं आहे. आणखी एक ज्येष्ठ नागरिक होते, त्यांना 3 मुलं होती. या 3 मुलांनी वडिलांना वाटून घेतलं होतं, आई मरण पावली होती. प्रत्येक मुलानं जे आहे ते वडिलांना 4-4 महिने सांभाळायचं. तीनही मुलं दुर्दैवानं 3 वेगवेगळ्या गावांमध्ये राहत होती आणि प्रत्येक मुलानं 4-4 महिने जे आहेत ते वडिलांना घेऊन यायचं, त्यांची कस्टडी घ्यायची, त्यांना 4 महिने एका मुलाकडं, पुढचे 4 महिने दुसऱ्या मुलाकडं आणि शेवटचे 4 महिने जे आहेत ते तिसऱ्या मुलाकडं, असे ते ज्येष्ठ नागरिक राहत होते. एक मावशी होते, त्यांना 4 मुलं आहेत, 2 मुलगे आहेत, 2 मुली आहेत. घरात काही कमी नाही. त्या मावशींच्या शब्दात सांगायचं झालं तर या चारही मुलांचं सगळं चांगलं आहे. मुलं मोठी होत असताना त्यांचे पती मरण पावले. पतीच्या मृत्यूनंतर त्यांनी अतिशय जिद्दीनं कष्ट करून जे ती मुलं आणि मुली जे आहेत त्या मोठ्या केल्या. मुलांना आणि मुलींना त्याची जाणीव आहे. मावशी सांगतात, माझ्या कुटुंबातल्या माझ्या चारही मुलांकडं त्यांच्या दारात गाड्या आहेत, मला त्याचा अभिमान आहे. चारही मुलं जी आहेत ती आर्थिकदृष्ट्या स्वतंत्र आहेत. चारही मुलांकडं स्वतःचा पैसा आहे. 2 मुलींपैकी एक मुलगी उद्योजक आहे, एक मुलगी चांगली शासकीय नोकरी करते. प्रत्येकाला भरभक्कम पैसा येतो. त्या मावशी सांगतात, एवढं सगळं माझ्या घरात असताना मला माझं गाव सोडून मुलांनी 30 वर्षात कुठं बाहेर फिरायला नेलं नाही, कुणाच्या लग्नाला जाऊन देत नाहीत. आई तुला बीपी आहे, आई तुला शुगर आहे, आई तुला आरोग्याचे वेगवेगळे प्रश्न आहेत, समस्या आहेत. 4 मुलांच्या 4 गाड्या प्रत्येकाच्या दारात असताना आणि मी त्यांच्यासोबत राहत असताना मला कुठल्याही गाडीत बसून गाव सोडून गावाच्या बाहेर जाता येत नाही. थोरला मुलगा कुठं कार्यक्रमाला आणि ट्रिपला गेला तर त्यावेळी माझी रवानगी 2 नंबरच्या मुलाकडे असते. दोन्ही मुलं एकत्र ट्रिपला गेली तर मला एखाद्या मुलीकडे जाऊन सोडलं जातं. परंतु अशा पद्धतीनं मला कुठंतरी बरोबर आईला ट्रिपला घेऊन जावं, तिलाही गाव सोडून जो आहे तो दुसऱ्या गावातला सूर्योदय बघायला मिळावा, दुसऱ्या गावातला सूर्यास्त तिला दिसावा असं माझ्या मुलांना वाटत नाही. चांगले डॉक्टर आणतात, चांगले कपडे आणतात, चांगला औषधोपचार करतात, पण माझ्या त्याहीपेक्षा अधिक काहीतरी गरजा आहेत. मला माझ्या मित्रमैत्रिणींमध्ये जाऊन मिसळायचं आहे, रमायचं आहे, त्याच्यासाठी वेळ द्यायचा आहे. हा वेळ द्यायला माझ्या मुलांकडं आणि मुलींकडं नाही असं ह्या मावशी आवर्जून सांगतात. एक निवृत्त शिक्षक आहेत, छोट्याशा गावामध्ये राहतात, 75च्या पुढं त्यांचं वय गेलेलं आहे. त्यांच्याबरोबरची फार थोडी लोकं गावात राहिलेली आहेत. ते एकदा सांगत होते की गावामध्ये माझ्या वयाचं कोणी नाही, बोलायला दुसरं कोणी माणूस नाही, अशा परिस्थितीत काय करायचं हा मला प्रश्न पडतो. नवीन पिढीत मिसळायचं ठरवलं. गावामध्ये एक मंदिर आहे, त्या मंदिराच्या पुढच्या पायऱ्यांवर गावातली सगळी मुलं जी आहेत ती येऊन बसतात. तरुण पिढीला थोडंसं आपल्या जवळ आणावं, आपण त्यांच्या जवळ जावं, विचारांची देवाणघेवाण व्हावी म्हणून मी त्या तरुण पिढीच्या जवळ जायचा प्रयत्न केला. मी तिथं मंदिराच्या जवळ जाऊन बसलो. मुलांचं एखादं टोळकं असतं, त्यांच्या हातात मोबाईल असतात, ते मोबाईल जे आहेत ते एकमेकांना दाखवत असतात, अरे हे बघ ते बघ, आणि त्यांचं काहीतरी चालू असतं, कुठं काही बघत असतात. मी गेलो, बाळा कुठून आलास, बाळा काय चाललंय तुझं, कॉलेजला कितव्या वर्षाला आहेत, एखाद्या दुसऱ्या प्रश्नाचं उत्तर तुटक उत्तर देतात. कोणीतरी उठतं आणि म्हणतं चला मला तालुक्याला जायचं आहे, कोणीतरी उठतं अरे हो मला बाजारात जायचं आहे. आणि मी शेजारी येऊन बसलो की 5-10 मुलांचं टोळकं असलेलं तरुण पिढी जी आहे ती फारशी माझ्याशी संवाद न साधता जी आहे ती तिथून निघून जाते.
समाजानं अवहेरल्यामुळं, लोकांनी जास्त न बोलल्यामुळं एकाकी पडणं ही आजच्या वृद्धांची आणखी एक समस्या आहे. असे एकाकी पडलेल्या वृद्धांसाठी ज्येष्ठ नागरिक संघटना, ज्येष्ठ नागरिक संघ हे प्रत्येक गावामध्ये आणि तालुक्यामध्ये स्थापन केले गेलेले आहेत. त्यामध्ये ज्येष्ठ नागरिक एकत्र येतात, एकमेकांशी बोलतात, एकमेकांशी संपर्क साधतात. या गोष्टी खऱ्या आहेत, परंतु समाज म्हणून जे आहे ते तरुणांनी या ज्येष्ठ नागरिकांशी बोलायला काय हरकत आहे? ज्यांनी आपलं आयुष्य जे आहे ते संघर्षशीलपणानं जगलेलं आहे, आयुष्याची लढाई लढून जे आता निवृत्तीच्या मार्गावर आहेत, जे पूर्ण निवृत्त झालेले आहेत, त्यांच्या अनुभवाचा, त्यांच्या आयुष्याचा फायदा जो आहे तो आपल्याला घेतला पाहिजे, त्यांना आदर दिला पाहिजे, हे नव्या पिढीला वाटतच नाही का? <clears throat> याचा विचार नवी पिढी करणार नसेल तर या ज्येष्ठ नागरिकांनी कुठं जायचं? वृद्धत्वाची लक्तर जे आहे ते अंगावर घेऊन अनेक आजारपणांना तोंड देत जिद्दीनं लढणाऱ्या या ज्येष्ठ नागरिकांना आधार देणं, त्यांच्यासाठी त्यांच्या म्हातारपणाची काठी बनणं हे फक्त त्यांच्या मुलांचं किंवा मुलींचं काम नाही, हे या समाजाचं काम आहे, हे या व्यवस्थेचं काम आहे. ही व्यवस्था अशा ज्येष्ठ नागरिकांसाठी काही करत नाही. या व्यवस्थेत अशा ज्येष्ठ नागरिकांसाठी काही केलं जात नाही. पैशासाठी आणि प्रॉपर्टीसाठी मुलांचा केला जाणारा छळ, मुलांकडून आईवडिलांचा केला जाणारा छळ ही आणखी एक गोष्ट आहे. वडिलांची मिळकत आहे, वडिलांची पेन्शन आहे, वडिलांना सेवानिवृत्तीसाठी मिळालेले पैसे आहेत, आईला सेवानिवृत्तीनं मिळालेले पैसे आहेत, ते पैसे तू माझ्या नावावर ठेव, तू प्रॉपर्टी माझ्या नावावर कर, तुला माझ्या नावावर करायची नाही ना मग माझ्या मुलीच्या नावावर कर, माझ्या मुलाच्या नावावर कर, त्याचं बक्षीसपत्र करून दे, नाही तर मृत्यूपत्र करून दे. म्हणून मिळकतीसाठी, पैशासाठी आईवडिलांना त्रास देणारी मुलं जी आहेत तीही आम्हाला आमच्या समाज व्यवस्थेमध्ये सातत्यानं दिसत आहेत, आजूबाजूला बघायला मिळत आहेत. काही मुलं आता थेट परदेशात गेली, मुली परदेशात गेली. इथं एकटाच वृद्ध बाप आणि आई जे आहेत ते गावामध्ये राहत असतात, महानगरामध्ये राहत असतात आणि त्यांची मुलं परदेशात असतात. मुलगा कॅनडात आहे, मुलगी UKमध्ये आहे, मुलगा USAमध्ये आहे, मुलगी न्यूझीलंडमध्ये आहे, असं ते अभिमानानं सांगत असतात. अशा आईवडिलांना मुलांकडे जाण्याची संधी मिळते. पहिल्यांदा जातात, दुसऱ्यांदा जातात, परत त्या मुलांना आईवडिलांची गरज भासत नाही, ती मुलं आईवडिलांना बोलवायला येत नाहीत. हा प्रकार कधी घडतो? जेव्हा परदेशामध्ये मुलांच्या लक्षात येतं की आपल्याला मुलं झाल्यानंतर त्यांचं संगोपन करणं, त्यांचं पालनपोषण करणं हे खूप कठीण आहे, त्याच्यासाठी लागणारा खर्च जो आहे तो अतिशय आहे. मग त्यांना आपल्या वृद्ध आईवडिलांची आठवण होते, आईवडिलांना गावाकडून बोलवायचं, आपल्या भारतातल्या मोठ्या शहरातनं बोलवायचं, आईवडिलांना घेऊन जे आहे ते तिथं परदेशात राहायचं आणि त्या आपल्या मुलांचं संगोपन जे आहे ते आपल्या आईवडिलांना करायला लावायचं. ते संगोपन झालं, ती डिलिव्हरी झाली, ती मुलं थोडी मोठी झाली 5-6 महिन्याची की निराश मनानं आणि हताश अवस्थेमध्ये ते आईवडिलांनी पुन्हा आपल्या गावाकडे यायचं आणि राहायचं. अशा काळातच परदेशामध्ये गेलेल्या मुलांना जे आहे ते आईवडिलांच्या समस्यांची जाणीवही होत नाही. त्यांना फक्त गरज राहते, गरज लागते ती अशा आईवडिलांची स्वतःच्या स्वार्थासाठी आणि स्वतःच्या गरजेपुरती. ज्येष्ठ नागरिकांची मृत्यूपत्र करत असताना असं लक्षामध्ये येतं की या ज्येष्ठ नागरिकांना ना त्यांच्या मुलाबद्दल प्रेम राहिलंय ना त्यांच्या मुलीबद्दल आस्था राहिली. त्यांची अडचण असताना, त्यांना संकट असताना, त्यांच्या समोर समस्या असताना त्यांची सगळ्यात मोठी अपेक्षा मुलानं किंवा मुलीनं आपल्यासाठी वेळ द्यावा ही आहे. आणि ह्या तरुण पिढीला ज्येष्ठ नागरिकांसाठी जर कुठली गोष्ट देणं शक्य नसेल तर वेळ देणं शक्य नाही. आईवडिलांवर प्रेम करणारी मुलं आहेत, आईवडिलांसाठी काय वाटेल ते करायला तयार असणारी मुलं आहेत, पण आईवडिलांसाठी त्या मुलांकडे द्यायला वेळ नाही आहे. वडील आजारी आहेत, हॉस्पिटलमध्ये तालुक्याच्या ठिकाणी ॲडमिट आहेत, जिल्ह्याच्या ठिकाणी ॲडमिट आहेत, मुलगा महानगरात आहे, तो सांगतो मी इकडनं पैसे पाठवतो, तो सांगतो मी इकडनं माणसं पाठवतो, तो चांगल्या पोस्टवर कामाला आहे, तो IT कंपनीत कामाला आहे, तो बंगलोरसारख्या ठिकाणी त्याला लठ्ठ पगाराची नोकरी आहे, तो पैसे पाठवायला तयार आहे, तो माणसं नेमायला तयार आहे, पण तो मुलगा आपल्या आईसाठी किंवा वडिलांसाठी स्वतःचा वेळ द्यायला तयार नाही. अशा सगळ्यांना आपलं भावविश्व जे आहे ते हरवून बसलेले अनेक ज्येष्ठ नागरिक जे आहेत ते आपल्याला आपल्या जवळपास आणि आजूबाजूला दिसतात. एका कुटुंबामध्ये पती पत्नीचा वाद होता, तो नवीन लग्न झालेलं होतं, मुलगा आणि मुलगीचा वाद होता, दोघं महानगरामध्ये IT सेक्टरमध्ये बंगलोरसारख्या ठिकाणी काम करीत होते. सुट्टी लागली की मुलगा जो आहे तो त्याच्या घरी यायचा, तो त्याच्या आई वडिलांकडे राहायचा, मुलगी जी आहे ती तिच्या माहेरी जायची, ती तिच्या आई वडिलांकडे राहायची. सुट्टी संपली की दोघं पुन्हा एकत्र यायचे आणि आपल्या कामाच्या ठिकाणी जायचे. मुलगी चांगल्या ठिकाणी नोकरीला होती, दोघांना गलेलठ्ठ पगार होता. त्या मुलाच्या बहिणींची लग्न झालेली होती आणि आई वडील घरामध्ये एकटे राहत होते, म्हणून त्या मुलानं आई वडिलांच्या सुरक्षिततेसाठी घरामध्ये CCTV बसवलेले होते. त्या CCTVचा ॲक्सेस जो आहे तो त्या मुलाच्या मोबाईलमध्ये होता आणि त्याच्या बायकोचं म्हणणं होतं की ते जे काही आपल्या घरामध्ये तू चांगले छान CCTV बसवलेले आहेत त्यामध्ये जे काही दिसतं ते मला माझ्या मोबाईलमध्ये सुद्धा दिसलं पाहिजे, मलाही त्याचा ॲक्सेस मिळाला पाहिजे. तो मुलगा पती त्याच्या बायकोला सांगत होता की तू माझ्या आईकडे कधी येत नाहीस, तू माझ्या वडिलांकडे कधी येत नाहीस, तू माझ्या आईवडिलांना भेटायला तयार नाहीस. अशा परिस्थितीमध्ये त्यांच्यावर वॉच ठेवण्यासाठी म्हणून जर तुला CCTVचा ते युनिट पाहिजे असेल, CCTVमध्ये काय होत आहे आणि ते काय करतायत हे बघण्यासाठी हवं असेल तर मी तुला देणार नाही.
त्या मुलगा त्याच्या जागेवर बरोबर होता, आई वडील त्यांच्या जागेवर बरोबर होते, परंतु अशा प्रकारच्या अनेक नानाविध समस्या घेऊन जे आहे ते आजच्या वृद्धांना जे आहे ते जगावं लागतं आहे. एकाकीपणाबरोबर येणाऱ्या आर्थिक समस्या आहेत. आर्थिक स्वातंत्र्य ज्येष्ठ नागरिकांना गमावणं जे आहे ते मोठं त्रासदायक होतं आहे आणि ज्येष्ठ नागरिकांच्या, वृद्धांच्या आर्थिक स्वातंत्र्यावर घाला घातला जातोय. एकदा त्यांच्याकडचे पैसे संपले, त्यांच्याकडची प्रॉपर्टी काढून घेतली गेली की त्यांच्याकडे कसंही दुर्लक्ष केलं तरी चालेल असं वाटणारी एक पिढी जी आहे ती आपण जन्माला घातलेली आहे, की जी पिढी आपल्या ज्येष्ठ नागरिकांकडं आपले जन्मदाते म्हणून, आपले वडीलधारे म्हणून, या समाज व्यवस्थेतले आपले आधारस्तंभ म्हणून बघत नाही, ही सगळ्यात दुर्दैवी गोष्ट आहे. त्या समाजाचा विनाश आणि ऱ्हास होतो आहे असं आपण नक्की समजावं, ज्या समाजामध्ये ज्येष्ठ नागरिकांकडं अशा वाईट नजरेनं पाहिलं जातं. ज्येष्ठ नागरिकांच्या समस्या समजावून घेतल्या जात नाहीत, त्यांच्या फार अपेक्षा नाही आहेत. आयुष्याची संध्याकाळ ते पाहतायत, कुठंतरी दिसणारा तो सूर्यास्त त्यांना त्यांच्या नजरेसमोर दिसतो आहे, मृत्यू त्यांना खुणावतो आहे, त्यांनाही अनेक आजारपणांशी तोंड देत असताना जे आहे तर आता एक दिवस पुटकत जायचंच की, ही वसंत बापटांची कविताही आठवते आहे. अशा परिस्थितीत त्यांना प्रेमाचे दोन शब्द हवेत, अशा परिस्थितीत थोडीशी सहानुभूती पाहिजे, अशा परिस्थितीत त्यांना त्यांचं थोडंसं कौतुक पाहिजे आणि त्यांच्यासाठी तरुणांकडून, त्यांच्या मुलांकडून, मुलींकडून, नातवंडांकडून दिला जाणारा वेळ पाहिजे. असा वेळ जो तो ज्येष्ठ नागरिकांना द्यायला तरुण पिढी तयार नाहीत, त्यांची मुलं तयार नाहीत, त्यांची नातवंड तयार नाहीत. जी गोष्ट कुटुंबात दिसतीये तीच गोष्ट समाजात दिसतीये, तीच गोष्ट या व्यवस्थेत दिसते. आम्ही जर आमचे ज्येष्ठ नागरिक सांभाळू शकत नसू, आम्ही जर आमच्या आईवडिलांकडं अशा पद्धतीनं बघत असू तर आम्हाला रामाचं नाव घेण्याचा कोणताही अधिकार नाही. छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव घेण्याचा आम्हाला शक्य नाही आहे. रामाचं आणि छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव आम्हाला घ्यायचं असेल तर ज्येष्ठ नागरिकांकडं आणि त्यांच्या समस्यांकडं आम्ही उघड्या डोळ्यांनी पाहिलं पाहिजे. वृद्धाश्रम हे या समाजव्यवस्थेला लागलेला कलंक आहे असं समजून आम्ही काम करू शकलो तर आम्ही ज्येष्ठ नागरिकांच्या समस्येवर मात केली असं म्हणता येईल. ती करण्याची प्रेरणा आणि ज्येष्ठ नागरिकांच्या, वृद्धांच्या समस्यांकडे बघण्याची दृष्टी हे आपल्या मनामध्ये या निमित्तानं निर्माण व्हावे अशी अपेक्षा व्यक्त करतो आणि इथं थांबतो. जय भवानी, जय शिवाजी.